नमस्कार मित्र हो. माणसाने जशी सवय लावाल तसं आपलं मन साथ संगत करत असतं. पहा, साथ संगत करत असतं. आपण एखाद्याकडे दुर्लक्ष करतो, दुर्लक्ष करतो, करावंही अवश्य करावं, कारण स्वतःकडचं लक्ष अबाधित राहतं. कारण आपलं व्यक्तिगत आणि वैयक्तिक आयुष्य याला प्रथम प्राधान्य असतं. नेटकं आयुष्य कसं जगावं आणि स्वतःला चांगलं वळण कसं लावावं यालाच प्राधान्य असतं. आहे ना लक्षात? तर रोजचंच आपण बोलतो, बोलण्यामधला ओघ कोणत्याही व्यक्तीशी निगडीत नसतो, हा सार्वत्रिक असतो आणि सर्वांकरिता असतो. विशेष तसा आहे दुर्लक्ष करणं आपल्या गरजेचं आहे का, आपलं व्यक्तिगत आहे का आणि वैयक्तिक सुख आहे का? आपलं छान जीवन, आपलं छान शेड्यूल, आपण आपल्या ठरवलेल्या भूमिकेवर आपण संकल्प निर्माण करतो आणि संकल्पाची पूर्तता करण्यासाठी आयुष्य जगतो. विशेष तसं आहे पहा, आयुष्य सरकतं, वेळ सरकते. व्यक्तिमोहात आणि व्यक्ती आकर्षणात, आता इथं प्रश्न कसा येतो, व्यक्तिमोहात आपण ग्लॅमरसच्या दुनियामध्ये आणि या चमक धमकच्या दुनियेमध्ये काही व्यक्तींना आपण आकर्षित जातो, आकर्षित होतो. ते चांगलं बोलतात, प्रभावी बोलतात, पण माणसात भ्रम तयार करतात हे कळत नाही. आणि सर्वसामान्य माणसाला काय देणं घेणं त्यांचं, त्यांना महत्व काय द्यायचं? आपलं आयुष्य आपण आपल्या मर्जीनुसार आपण जगतो, आपलं शेड्यूल असतं.
सोमवार ते रविवारपर्यंत आपण प्रत्येक तासाला वेटेज देतो आणि यश मिळतं. हे ठराविक ढाच्यामधलं आणि सर ठराविक साच्यामधलं साचेबंद जीवन प्रत्येकाला प्रिय असतं, असायलाही पाहिजे. व्यक्तिमोह आणि व्यक्ती आकर्षण हे दुःखाला कारण आहे. पहा, आपण वारंवार म्हणतो त्याचं काय झालं, ते काय करायला लागले आणि ते काय म्हणतात, म्हणजे आपण आकर्षणाचे बळी पडतो, यापेक्षा दुसरं काही नाही. आणि प्रत्येकाचं आयुष्य हे वेगळं असतं. पहा, आयुष्य हे वेगळं असतं आणि targate आयुष्याचं सुंदर असं असतं. इच्छा तिथे मार्ग, मार्ग तसे म्हणजे क्रम चालतं राहणं, चरवते चरवते, सृष्टीचा नियम आहे. काळ सरकतो, वेळ सरकते, प्रसंग सरकतात आणि व्यक्तीवर इतकं विशेष लक्ष द्यायची गरज नाही. ज्याचं त्याचं आयुष्य, ज्याचं त्याचं जगणं, ज्याचं त्याचं वागणं, ज्याचं त्याचं बोलणं ते त्यांच्यापुरतं असतं. पण आपण व्यक्तिमोहामध्ये गुंततो, ते काय म्हणतात, ते कुठं गेले, कुठं त्यांचा सत्कार झाला, कुठं त्यांना मोठेपण मिळालं. तुझं बघ ना, स्वतःच बघ ना. हे जे वाक्य असतं ना, तर खरंच स्वतःच बघितलं पाहिजे. स्वतःच मन स्वतःला सांगत असतं की ही मोह माया आहे आणि ही मायावी जगत आहे. अध्यात्मामध्ये तेच आहे, माया आणि भगवंत. आपण भगवंताची पूजा करतो, मायेला समजून घेतो, हे ज्ञान आहे. पण मायेचा पसारा, मोहाचं आकर्षण आणि व्यक्तीचं दर्शन, व्यक्तीचं दर्शन नव्हे, व्यक्तीचं प्रदर्शन असतं, भगवंताचं दर्शन असतं, त्यातच खरं सुख समाधान असतं. चित्ताची अवस्था, भगवंत सर्वत्र आहे आहे म्हणून आपला श्वास वास्तव आनंददायक, टवटवीत, प्रसन्न जीवन याला तर स्वीकारावं लागेल ना. का मग व्यक्तिमोहात जायचं, आकर्षणात जायचं, दुःख आहे. हे थोडक्यात काय, तर व्यक्तीला महत्त्व न देता आपल्या तत्वाला उपासना करा आणि स्वतःचं आयुष्य छान जगावं यापेक्षा.